नमस्कार मित्रांनो, मी Sunil Sirsat बोलतोय. तर आज आपण बघतोय की शेतकऱ्याच्या शेतांमध्ये अक्षरशः तळेचे तळे तुंबलेत. शेतांमधून आमच्या मायबाप नद्या वाहायला लागल्या आहे, पण इकडं आमच्या शेतकऱ्यांकडं कुणाचीही नजर जात नाहीये. कडून शेतकरी बचावला मायबाप, पण आज या ठिकाणी ओल्या दुष्काळामध्ये तो अक्षरशः मरतोय. आमच्यावर आभाळाचा कोप झाला, आभाळ कोसळलं, अक्षरशः आमच्या शेत्या पूर्ण वाहून गेल्या. पण आम्हाला याचं दुःख नाहीये, पण या गोष्टीचं दुःख आहे की आमचा शेतकरी या ठिकाणी ओल्या दुष्काळामध्ये मरत असताना आज आणि आमच्याकडे कुणाचं लक्ष नाहीये. पण माननीय तलाठी साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, पोलीस प्रशासन असतील, जर का बातमी गेली असती की आमच्या शेतकऱ्याच्या या शेतामध्ये दोन चार गांजाची झाडं लावले, तत्परतेनं आपण इथं आला असता, आमच्या शेतकऱ्यावर गुन्हा दाखल केला असता. पण कित्येक दिवस झाले आमच्या शेतकऱ्यांच्या वावरामध्ये तळेचे तळे तुंबले, याचा पंचनामा देखील तुम्ही केला नाही. सरकारला सुद्धा माझी विनंती आहे, एक शेतकरी, मराठवाड्याचा शेतकरी पुत्र म्हणून, की साहेब, सरसगट ओला दुष्काळ जाहीर करा आणि कर्जमाफी करा. आणि शेतकऱ्यांच्या मुलांना सुद्धा या शेताच्या बांधावरून, शेतामधून मी विनंती करतो की मित्रांनो, आयफोन 17 साठी तुम्ही मुंबईत गर्दी करताय. शेतकऱ्यांच्या मुली ट्रेंड फॉलो करायला लागले, शेतकऱ्यांचे पोरं ब्रँड फॉलो करायला लागले. तुमच्या खिशात जो मोबाईल आहे ना मित्रांनो, तो फक्त इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक वापरण्यासाठी नाहीये. तो तुमच्या खिशातला मोबाईल काढा, शेताच्या बांधावर जा आणि शेतकऱ्यांचा हा ओला दुष्काळ या सरकारला दाखवा, तेव्हा या सरकारला जाग येईल. खरं तर साहेब, या आपल्या राज्यामध्ये, या आपल्या महाराष्ट्रामध्ये, या आपल्या देशांमध्ये जर एखाद्या अधिकाऱ्यानं चांगलं काम केलं तर त्याचं प्रमोशन होतं. जर एखाद्या व्यक्तीनं चांगलं काम केलं तर त्याला पगारवाढ मिळतो. पण या ठिकाणी शेतकऱ्याची चांगला माल काढून, दर्जेदार माल काढून आमचा शेतकरी दर्जेदार माल काढतो आणि त्याच्या बदल्यात त्याला अर्धी किंमतच दिली जाते. आणि आज सुद्धा आमच्या शेतकऱ्याचं संपूर्ण सोयाबीन असेल, या महाराष्ट्रामध्ये गेल्या 10 वर्षापूर्वी पेट्रोलचे, डिझेलचे भाव 60 ते 70 रुपये होते, खताचे भाव 400 रुपये होते, खताचे भाव 1400 रुपये झाले. म्हणजे आम्ही पिकवायचं, खताचे भाव तुम्ही ठरवणार, आमच्या मालाचे भाव तुम्ही ठरवणार, आमच्या खिशातल्या मोबाईलचे भाव तुम्ही ठरवणार, आमच्या कपड्यांचे भाव तुम्ही ठरवणार. आणि आम्ही हे शेतीत आमचा माल पिकवतो, मग हे दिल्लीत बसून भाव तुम्ही ठरवणार, तुमच्या बापाने पिकवलेली काही शेती? आणि त्यातल्या त्यात सुद्धा आमच्या सोयाबीनला फक्त 4000 रुपयेच भाव. कधीपासून, कित्येक वर्षापासून आमच्या सोयाबीनला तेवढाच भाव आहे. आज आमची सोयाबीन असेल, कपाशी असेल, मक्का असेल, पूर्णपणे पाण्याखाली झोपलेले आहे. मी सरकारला, प्रशासनाला विनंती करेल की मायबाप, सर्वांना सरसगट ओला दुष्काळ जाहीर करा आणि सर्वांची कर्जमाफी करा. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी आपल्या